Sangli च्या Jat तालुक्यात 40 ते 50 नागरिकांना विषबाधा झाली. यामध्ये Jat तालुक्यातल्या माडग्याळ, भसपेठ, गड्डापूर, आबाचीवाडी गावातल्या नागरिकांचा समावेश आहे. काल रात्रीपासून सर्वांना उलटी, डोकं दुखणं यासह जुलाबाचा त्रास जाणवत असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. भगरीच्या तांदळाच्या पिठाच्या भाकरी बनवून खाल्ल्यानं हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. सध्या सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली.
आता जे मी पेशंट बघितले तर हे आम्ही यांना प्राथमिक उपचारानुसार फूड पॉयझनिंग प्रमाणे ट्रीटमेंट केलेली आहे. पण ट्रीटमेंट केल्यानंतर पेशंट रिकव्हर, सगळ्यांची प्रकृती स्थिर आहे. कुठल्याही प्रकारचं पेशंट असं गंभीर झाले असं काही नाही आहे. आणि मी पेशंट काल रात्री म्हणजे काल शुक्रवार आणि शनिवार कंटिन्यू एक 15 ते 20 पेशंट ऍडमिट करून काही पेशंट डिस्चार्ज करून घरी पण गेलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी काही घाबरून जायचे काही कारण नाही.
Zee 24 taas.